माझं नाव सानिधी आशिषकुमार परळीकर. मी 7वी ब चा विद्यार्थी. श्यामची आई या कथामालेतील 10वी कथा भूतदया ही सांगणार आहे. आम्ही एके दिवशी अंगणात खेळत होतो. तिथं उंचच्या उंच बेहिड्याचं झाड होतं. एकाएकी टप असा आवाज आला. मी आणि माझा धाकटा भाऊ कसला आवाज म्हणून पाहू लागलो. शोधता शोधता आम्हाला झाडावरून पडलेलं चिमणीचं पिल्लू आढळलं. त्याची छाती धडधडत होती. तो लोळागोळा झाला होता. त्याला नीट पंखही फुटले नव्हते. त्याचे डोळे सुद्धा नीट उघडले नव्हते. लोहाराच्या भात्याप्रमाणे त्याचं सारं अंग वर खाली होत होतं. त्याचं अंग वर खाली होत होतं. आम्ही त्याला घरी नेण्याचे ठरवले. त्याला आम्ही जरा हात लावला की तो मान पुढे करी व चिची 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 असे केवलवाणी ओरडे. आम्ही त्याला घरी नेण्याचे ठरवले. आम्ही त्याला फडक्यात बांधून घरी घेऊन आलो. त्याला कापसावर ठेवले. पुढे काय करायचे ते आम्हाला कळेना. आम्ही त्याच्या चोचीत बारीक तांदळाच्या कण्या घालू लागलो. त्याला असेच आम्ही धान्य खाऊ घातले. त्यांनी ते खाल्ले पिल्ले की नाही ते ठाऊक नाही. तेवढ्यात आई आली व म्हणाली, श्याम हे जगणार नाही, याला सुखाने मरू दे. हे फार उंचावून पडलेले आहे, याला सारखा हात लावू नका, त्याला वेदना होतात. अशीच त्या चिमणाने चुळबुळ केली व तो तिथंच मरून पडला. तेवढ्यात श्याम तो तिथंच मरून पडला. तेवढ्यात श्यामने त्याच्या आईला विचारले, आई हे कोठे पुरू? आई म्हणाली, शेवंती व मोगऱ्याच्या झाडामध्ये त्याला पुरा. तुम्ही त्या पिल्लाला प्रेम दिलं, ते पिल्लू ते प्रेम विसरणार नाही. त्या दोन्ही झाडांना तहसीलदार फुले लागतील. आम्ही त्याला त्याच्या आईने जुन्या जरीचा चोळीचा कागद त्याला पुरण्यासाठी फाडून दिला. आम्ही त्याला त्या रेशमी कपड्यात गुंडाळून अंगणात गेलो. त्या दोन्ही झाडांच्या मध्ये आम्ही खड्डा केला, त्यांच्यावर फुले टाकली. आमच्या डोळ्यात अश्रू आले. त्या अश्रूंनी ते खड्डा पवित्र झाला. आम्ही त्या पिल्लाच्या देहाला त्या खड्ड्यात ठेवले व त्याच्यावर डोळे बंद करून माती लोटली. कुत्रे मांजरे उकरू नयेत म्हणून त्याच्यावर सुंदरसा छोटासा हकारसा दगड ठेवला. मित्रांनो, जीवन यशस्वी होण्यासाठी प्रेम व दया असून चालत नाही. जीवन यशस्वी व सुंदर होण्यासाठी प्रेम, ज्ञान व शक्ती.